आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारताचा जीडीपी वाढीचा दर चालू वर्षात सात पूर्णांक दोन दशांश टक्के राहील असा अंदाज मूडीज या पतमानांकन संस्थेनं वर्तवला आहे. यापूर्वी या वर्षासाठी भारताचा जीडीपी वाढीचा दर सहा पूर्णांक आठ दशांश टक्के राहील असा मूडीजचा अंदाज होता. दोन हजार पंचवीससाठीचा सुधारित अंदाजही मूडीजनं प्रसिद्ध केलाय. पुढच्या वर्षात भारताचा जीडीपी वाढीचा दर सहा पूर्णांक चार दशांश टक्क्यांऐवजी सहा पूर्णांक सहा दशांश टक्के राहील असं सुधारित अंदाजात म्हटलंय. दोन हजार चोवीसच्या पहिल्या तिमाहीत भारतीय अर्थव्यवस्थेची वाढ सात पूर्णांक आठ दशांश टक्के दरानं झाली. औद्योगिक आणि सेवा क्षेत्रानं लक्षणीय वाढ नोंदवल्याचं मूडीजचं निरीक्षण आहे. मुंबई गोवा महामार्गाचं निकृष्ट दर्जाचं काम अनेकांच्या मृत्यूस जबाबदार ठरल्याबद्दल चेतक एंटरप्राइजेस या कंपनीच्या संचालक आणि अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. चेतक एंटरप्राइजेसचे व्यवस्थापकीय संचालक हुकुमचंद जैन, सरव्यवस्थापक अवधेश सिन्हा आणि प्रकल्प अभियंता सुजित कावळे यांच्यावर काल माणगाव पोलिसांनी सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला. या महामार्गाच्या इंदापूर ते वडपाले या टप्प्याचं काम कंपनीनं निकृष्ट दर्जाचं केल्यानं एकशे सत्तर अपघात झाले असून त्यात सत्त्याण्णव जणांचा मृत्यू झाला, तर दोनशे आठ जण जखमी झाले होते. रस्ता उभारणीच्या कामात निष्काळजीपणा केल्यामुळे त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले असून अभियंता सुजित कावळे यांना अटक करण्यात आली आहे. नऊ ऑक्टोबर रोजी प्रादेशिक सेना आपल्या स्थापनेचे सत्तर वर्ष साजरी करत आहे. यासाठी विविध उपक्रमांचं नियोजन करण्यात आलंय. या अंतर्गत सियाचीन बेस कॅम्पपासून इंदिरा पॉईंटपर्यंतची सायकल मोहीम आखण्यात आली असून दिल्ली, युपी, मध्य प्रदेश या राज्यांमधून सायकलस्वार चमू उद्या एकतीस ऑगस्ट रोजी नागपूरच्या कामठी कॅन्टॉन्मेंट इथं पोहोचणार आहे. अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेचा स्थानिक स्वराज्य संस्था दिवस तसंच नागपूर केंद्राचा रौप्य महोत्सवी सोहळा उद्या एकतीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता आयोजित करण्यात आलाय. राष्ट्रीय अग्निशमन सेवा महाविद्यालय राजनगर इथं होणाऱ्या या कार्यक्रमाचं मुख्य कार्यक्रमाचे मुख्य अतिथी केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी असणार आहे. स्वच्छता निरीक्षक पदविका अभ्यासक्रम आणि लोकल सेल्फ गव्हर्नमेंट डिप्लोमा या अभ्यासक्रमातील अव्वल आलेल्या विद्यार्थ्यांना पारितोषिक देखील वितरित करण्यात येतील. कविकुलगुरू कालिदास संस्कृत विश्वविद्यालय विस्तार सेवा मंडळ रामटेक आणि बालरंगभूमी परिषद शाखा नागपूर यांच्या संयुक्त विद्यमानं मागील वर्षीपासून संस्कृत बालनाट्य स्पर्धेचं आयोजन करण्यात येत आहे. या वर्षीच्या स्पर्धेचा प्राथमिक फेरीचा पहिला टप्पा उद्या अर्थात एकतीस ऑगस्टपासून सुरू होणार आहे. अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, बुटीबोरी, भंडारा, मौदा आणि नागपूर इथल्या सव्वीस शाळांनी या स्पर्धेत सहभाग नोंदवलाय. नागपूर व्यतिरिक्त इतर ठिकाणच्या स्पर्धकांची प्राथमिक फेरी त्यांच्या शाळेमध्ये जाऊन घेण्यात येणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलंय. नमस्कार.